श्रोत्यांचं मी नम्रता वावळे आजच्या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करते.
रसिक श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, सध्या पावसाळा सुरू झाला आहे. खरं तर पाऊस प्रत्येकाला आवडत असतो. पाऊस आवडतो त्या सर्वांना ज्यांना ज्यांना पावसाची तहान लागलेली असते. शेतकरी आपल्या शेतीसाठी पावसाची चातकाप्रमाणे वाट पाहतो, तर ओल्या चिंब पावसात ओल्या चिंब प्रेयसीच्या केसांच्या बटांमधून हात फिरवणाऱ्या प्रियकरालाही पाऊस तितकाच आपुलकीचा वाटतो. पाऊस हवाहवास वाटतो प्रत्येकाला, आतमध्ये झिरपणारा, खोल खोल रुजणारा, कुणाच्या आठवणीत, कुणाच्या विरहात, तर कधी कुणाच्या स्नेहाच्या मिलनासाठीही. पाऊस असतो प्रत्येकासाठी आपला आपला प्रेम देणारा, म्हणून पाऊस प्रत्येकालाच आवडत असतो आपापल्या परीनं. आज विशेष कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत सुप्रसिद्ध कवी Shrinivas Maske यांच्याकडून पाऊस तुझा माझा हा विशेष कार्यक्रम. Shrinivas Maske हे हाडामासाचे शिक्षक आहेत. विद्यार्थी घडवत असताना चोहोबाजूचा निसर्ग त्यांना आपल्याकडे खुणावतो आणि निसर्गात लपलेल्या अनेक असंख्य गोष्टींना ते आपल्या शब्दातनं व्यक्त होतात, मांडतात आणि नवी कविता त्यांच्याकडनं जन्माला येते. गावभुईचं गोंधन, बाईचा दस्तावेज या त्यांच्या दोन कविता संग्रहांनी प्रचंड नावलौकिक मिळवला आहे. बाईच्या संवेदनशील मनाचा ठाव घेणारा हा कवी पावसाच्या थेंबासोबत आत आत रुजत जातो, फुलत जातो आणि कवीचा नवा सुगंध दरवळतो. ऐकूयात Shrinivas Maske यांचा विशेष कार्यक्रम पाऊस तुझा माझा.
पाऊस पाऊस रानात, वनात, शहरात, गावात सगळीकडे पडतो. तो जितका बाहेर पडतो तितकाच आतही. ही पावसाची झड अखंड चालू असते आत. पाऊस सुखावतो, पाऊस आठवणी देतो, पाऊस खेळवतो, पाऊस लोळवतो, कधी पाऊस रडवतोही, कधी बखाड पडतं खोलगट डोळ्यात. अवसान गळाल्यागत गुडघ्यात मान घालून बसलेला जीव आणि मातीत खोवलेला जीव दोघेही कासावीस होतात. मग ही आर्तहाक ऐकून ढगही पघळतो. बरसतो श्वास, मुळा तरारून येतात, ओसाड रानात कोंब फुटतात, पानाचा ओढून पदर, वारा गुज बोलते, शहारते झाड आणि कळी खुलते. पाऊस एकाच ठिकाणी पडत असला तरी प्रत्येकाचं भिजणं वेगळं असतं. पाऊस तिच्या मनातला, पाऊस तिच्या मनातला अलगद ओघळणाऱ्या सरीचा, एका छत्रीत लाजत भिजत परतलेल्या रात्रीचा. पाऊस गल्लीतला, पाऊस गल्लीतला रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या टोळीचा, पावसाचे थेंब उंजळीत घेत आडोशाला दडलेल्या पोरीचा.
पाऊस एकाकी, पाऊस एकाकी देवळावर बसून चिवचिवणाऱ्या पाखराचा, गुडघ्यात अंग चोरून बसलेल्या फुटपाथवरच्या लेकराचा. पाऊस, पाऊस वाड्यातला झिम्मा खेळणाऱ्या पोरीचा पोराचा, वसरीत काठी टेकून बसलेल्या बालपणीच्या चोराचा. पाऊस शहरातला उंच दारबंद इमारतीत घुटमळणारा. पाऊस शहरातला उंच दारबंद इमारतीत घुटमळणारा, अबोल अस्वस्थ अंधारलेल्या छातीतला, धोधो कोसळून थकलेला, आराम खुर्चीत हळूच वाकलेला. पाऊस रानातला कधी अवकाळी गोऱ्यासारखा सुसाट धावतो, कधी थकलेल्या बैलासारखा पावलं मोजत चालतो, वाऱ्यासोबत लंगडी खेळत हिरवळीशी बोलतो. पाऊस सरीवर सरी येत जातात, आठवणींच्या फांद्या हेलकावे घेत जातात. झाडाच्या बुंद्याला उभी अर्धी ओल तरणी पोर सरीच्या झिडकाव्यानं पार वितळून जाते. वल आत आत रुतून घेते. तिच्या डोळ्यासमोरचा गाव अंधुक होतो. मनातला गाव टाळसार आणि अपसूक शब्द फुटतात. या हृदय माळावरती नजरेची खुरपण ओली, एक सर धावून आली अन काळीज वल झाली. या हृदय माळावरती नजरेची खुरपण ओली, एक सर धावून आली अन काळीज वल झाली. धो धो पाऊस पडतो अन माती ही विरघळते. धो धो पाऊस पडतो अन माती ही विरघळते. मग प्रेम बीज पेरणी हिरवळ चाहूळ देते. या हृदय माळावरती ती गंधाळून येते अन शिवार हसरा होतो. लाजाळू लाजती पाने अन स्पर्शही मोहरा होतो. या हृदय माळावरती नजरेची खुरपण ओली, एक सर धावून आली अन काळीज वल झाली. पाऊस घेऊन उरात ती नाचते बागडते. पाऊस घेऊन उरात ती नाचते बागडते. रानभर चांदण्याला ती थोपटते निजवीते. या हृदय माळावरती.
या रखरखत्या भुईचे तू सोनं करून गेला, भेगाळल्या भुईला तू हिरवळ देऊन गेला. विसरू सख्या कसे मी, उन्हाचं चांदण झालं, प्रेमाच्या वर्षावान मन चिंब चिंब हे ओल, प्रेमाच्या वर्षावान मन चिंब चिंब हे ओल, मन चिंब चिंब हे ओल. पायाला भिंगरी लावून पाऊस भटकत राहतो. माहेरी आलेल्या नवीन नवरीसारखा हुंदळत राहतो. तळ्यात मळ्यात, डोंगर झाडीत, शहरात माडीत, कधी श्रावणसरी सारखा रिमझिम, कधी नाकात वारं शिरलेल्या गोऱ्यासारखा हुंदडत, कधी पाय आपटीत शाळेला निघालेल्या पोरासारखा, तर कधी सायंकाळी रानातून लेकरांच्या ओढीनं भरगच्च भारा घेऊन झरझर गावाकडे निघालेल्या माईसारखा. तेव्हा लेखणीतून ही झरझर कविता उतरते. काळीज वल रुतली असी खोल खोल वर, बाई येऊन गेली सर कशी झर झर झर, बाई येऊन गेली सर कशी झर झर झर, काळीज कुपीत लय गाणं आलंय होटावर,
काय घाबरत आहे की हे? भरायचं सायकल दिवशी. हो, विमाना बसते तुला असं.
बाई येऊन गेली सर कशी झर झर झर, कडाडून आभाळ आलंय भिजलं शिवार सार, शहारली हिरवळ गोंदन सरी अंग भर, बाई येऊन गेली सर कशी झर झर झर, कणीस आलं पोटऱ्यात हिरवी गर्द सेंग, उघळला थेंब थेंब सळसळ पाणावर, उघळला थेंब थेंब सळसळ पाणावर, बाई येऊन गेली सर कशी झर झर झर, पसरे कोंभ हळदीचा खोल माती भर, घड चुकला माती कळ केळी उभी ताठर, घड चुकला माती कड केळी उभी ताठर, बाई येऊन गेली सर कशी झर झर झर, झिरपल पानामधी सोन सळी उन्ह, वाहे पाटा पाटातून ढगाचा एक थर, बाई येऊन गेली सर कशी झर झर झर, भरून घे माती गंध ने वाहून सरीवर, बहरल रान माझ सांग जाऊन माहेर, बहरल रान माझ सांग जाऊन माहेर, बाई येऊन गेली सर कशी झर झर झर, कशी झर झर झर, कशी झर झर झर.
इकडं बघ कसं दिसायलंय. इथं आहे बघ पॉइंट. बोलत जाताना पॉइंट. तर पळायली गाडी. हा हा. कोणीकडेच लक्ष देऊ नको, फक्त चालवण्याकडे लक्ष दे.
पाऊस नांदत राहतो रानात, हिरवळीचा शृंगार करत राहते माती, पोटऱ्यात कणीस वाढायला लागते, चढत जाते तारुण्याचा जोर, वाऱ्यासोबत छेड काढत पाऊस बिलगतो मातीला आणि मनातला मोर नाचत राहतो. पाऊस मोर बनून नाचतो मनात, पाऊस मोर बनून नाचतो मनात, पाऊस झिम्मा खेळतो अंगणात. पावसाला पाहून ती चुरचूर होते, मिठीत घेते पाऊस आणि अंगणाचा नूर होते, मिठीत घेते पाऊस आणि अंगणाचा नूर होते. पाऊस घालतोय रुंजून पैंजण, पदरात टपोरे थेंब गात मधुर घण. आड रानात तिला पाऊस गाठतो नाजूक पायवाट, काळीजभर गुंतो, वेडावतो पाऊस मग त्याला आणि तिला, वेडावतो पाऊस मग त्याला आणि तिला, बिलगतो असा होऊन जीव ओला. चढत जाते सरीवर मन चिंब ओलं, चढत जाते सरीवर मन चिंब ओलं, हरपत भान आभाळभर झुलं. सांगू कसे सख्या पाऊस रे घातकी, सांगू कसे सख्या पाऊस रे घातकी, देहभर गोड खुणा आस लावी चातकी. ओसरल्यावर पाऊस येतर भाण, ओसरल्यावर पाऊस येतर भाण, देहवर पसरत जात तवर हिरवं पान, देहवर पसरत जात तवर हिरवं पान. पाऊस असा रुचत जातो आत आत, देह मातीच्या स्पर्शातून आत्म्याला स्पर्श करतो. पाऊस तिच्यासारखाच हसतो रुसतो, आदळा आपट करतो, कधी मिठीत घेतो. पाऊस जेव्हा पडतो ना, देहभान हरवून जातं. ती जिथं जाईल पाऊस पाठलाग तिथं करत येतो. तारुण्यात आलेला झिम्माड पाऊस बेभान झालेला असतो. रानात एकटीला पाहून पाऊस तिला अडवतो. पावसान झालं चिंब मन तुझ आवर, सोसाट्याचा सुटला वारा पदर जरा सावर. पावसान झालं चिंब मन तुझ आवर, सोसाट्याचा सुटला वारा पदर जरा सावर. अडवेळचा पाऊस पडतो तुझ्या रानात, तरणी ग पोर तू काय त्याच्या मनात. हुडहुडते अंग सार लाज जरा पांघर, सोसाट्याचा सुटला वारा पदर जरा सावर, सोसाट्याचा सुटला वारा पदर जरा सावर. देह तुझा ओला चिंब झाडाच्या गबुडाला, एक पाखरू फडफडल पानाच्या ग आडोशाला. ओघळतो थेंब अलगद टपोऱ्या तुझ्या गालावर, अन सोसाट्याचा सुटला वारा पदर जरा सावर. टळली नव्हती दुपार अंधारल्या दिशा, चिंब ओल्या मनात तुझ्या अंकुरल्या किती आशा. तापलेल्या या मातीला त्यानं केलं थंडगार, अन सोसाट्याचा सुटला वारा पदर जरा सावर, सोसाट्याचा सुटला वारा पदर जरा सावर. पाऊस पडून जातो, पाऊस पडून जातो, खुणा सोडून जातो. जब भी बारिश आती है याद गहरी होती है, जब भी बारिश आती है याद गहरी होती है. थम जाती है बूंदे पर रात जहरी होती है, थम जाती है बूंदे पर रात जहरी होती है. पाऊस थांबतो, बाहेरची टपटप टिपटिप बंद जरी होत असली तरी आत मात्र आठवणीची टिपटिप सुरूच राहते. थांबला पाऊस झाडाचे ओले केस, थांबला पाऊस झाडाचे ओले केस, उन्हाळ पाखरांचे फांदीवर श्वास, उन्हाळ पाखरांचे फांदीवर श्वास. पाऊस असतो राधे कृष्णासारखा, आभाळ मातीत एकरूप झालेला हा कृष्ण असतो का पाऊस? पावसाची मधुर धून ऐकून येणारा बासरी वाजवत का पावसात पैंजण वाजत येणारी असते ती का ती राधा? पाऊस कृष्ण असतो की राधा, एक कोडं पडतं. तू मैत्रीच्या पुढचं पाऊल, काळजाला लागलेली हलकी चाहूल, तू श्वास हृदयाचा, तू प्रवाह रक्त धमण्याचा, तू सुकल्या कंठाचा ओलास्वर, तू तारुण्याचा बहरीजवर, तू पावसातली चहा गरम, तू पावसातली चहा गरम, तू हळवी मायेची शाल नरम, तू हृदय समुद्र हेलकावे, वाटते सखे तुला रोज गावे, तू काळ्या भुईचे दान सखे, पाखराचे हिरवे रान सखे, फुफाट्यातला वाटेतला तू थंड गारवा, फुफाट्यातल्या वाटेतला तू चिंब गारवा, हृदय खोप्यात दडून बसलेला पारवा, तू काळीज फटीचा जोड सांधा, हजार गवळणीत तू एकच राधा, हजार गवळणीत तू एकच राधा. मातीचा सांध पाऊस जोडतो, मातीची सांध पाऊस जोडतो, राधा कृष्णमय होते, ओला चिंब देह घायाळ करत जातो. बघितलंस ना पाऊस कसा जाळतो? ती नटक्या रागाने म्हणते, का रे पावसा असं का करतोस, त्याला सोडून मलाच का छेडतोस? गच्च पाऊस भरून उरी आणि तू झेलतेस चिंब पावसाच्या सरी. वाफाळतो जीव ढेकूळ मातीचा, चातकी भूल गारवा रातीचा, लाजरी गोजरी पहिल्या पावसाची ओल, ऋतून राहासी मातीमध्ये खोल, लाजरी गोजरी पहिल्या पावसाची ओल, ऋतून राहासी मातीमध्ये खोल. ये बांधाच्या कड्याने गंध उरात झेलाया, देह सुगंधी कस्तुरी वारा श्वासात भराया, डोळ्याच्या तळ्यात घे आभाळ साचून, नाकात चांदणी कपाळ घे चांदण कोरून, वाट चुकल्या थेंबाला कर इशारा जरासा, वाट चुकल्या थेंबाला कर इशारा जरासा, धोधो कोसळ राणी तुझ्या हिरव्या साडीला बघून. भिजल्या रानात सजतो पाऊस, भिजल्या रानात सजतो पाऊस, थांबना जरा नको ना जाऊस, थांबना जरा नको ना जाऊस. येतात पावसाळे आठवणी घेऊन जातात, दूर डोंगरावर कुठंतरी चिंब पाखरं गातात, टपटप टिपटिप धार पडत जाते, सुगंधी वार करत जाते, त्याचा तिचा पाऊस थोडी थोडी माती खरडून नेतो, पाऊस पडून जातो पण खुणा सोडून जातो.
पाऊस पडून जातो पण खुणा सोडून जातो. पाऊस थांबते, बाहेरची टिपटिप टिपटिप बंद होत असली तरी आतमधली आठवणींची टिपटिप सुरूच असते. हे श्वास अडकून असतात, तिथेच घरटे घेऊन असतात. आणि म्हणून टिपटिप पाऊस दारात, आठवण तुझी उरात. टिपटिप पाऊस दारात, आठवण तुझी उरात. सांजवेळी तू चिमओली तू, ओघळतो थेंब गालात. टिपटिप पाऊस दारात, आठवण तुझी उरात. टिपटिप पाऊस दारात, आठवण तुझी उरात. शब्दही तू, आवाज तू, माझ्या कविताचा साज तू. प्रीतही तू, मीतही तू, जगण्याचा माझा अंदाज तू. काळजातली धडधड माझ्या वाढते क्षणो क्षणात. टिपटिप पाऊस दारात, आठवण तुझी उरात. टिपटिप पाऊस दारात, आठवण तुझी उरात. दिसही तू, रातही तू, असण्याची माझ्या साक्ष तू. तुझ्या बिगर कोण नाही रित्या रित्या माझ्या आयुष्यात. तुझ्या बगर कोण नाही रित्या रित्या माझ्या आयुष्यात. टिपटिप पाऊस दारात, आठवण तुझी उरात. टिपटिप पाऊस दारात, आठवण तुझी उरात. धन्यवाद.
आत्ताच आपण सुप्रसिद्ध रानकवी श्रीनिवास मस्के यांचा पाऊस तुझा माझा हा पावसांच्या कवितेसह विशेष कार्यक्रम ऐकलात. रसिक श्रोते हो, आपल्या मनाच्या कानाकोपऱ्यात आता पावसाची झड नक्कीच सुरू झाली असेल. कुणाच्या तरी आठवणीचा, कुणाच्या तरी आपुलकीचा, स्नेहाचा, प्रेमाचा, मायेचा, जिव्हाळ्याचा पाऊस असाच आपल्या मनात कायम कोसळत राहो. आजचा आम्ही हा कार्यक्रम इथंच समाप्त करीत आहोत. या कार्यक्रमाचं निवेदन होतं राम तरटे यांचं, सादर करते विश्वास वाघमारे. पुन्हा भेटूया पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार.